आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आम्ही नेहमीच नवनवीन डिश बनवत राहतो, नवीन नवीन चटण्या बनवत राहतो. तर आज अशीच एक नवीन चटणी बनवणार आहोत पुदिन्याची. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळू शकेल. तर चला मग या रेसिपीकडे वळू. ही चटणी चवीला खूप चांगली राहते आणि पचायला देखील खूप चांगली राहते. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. इथे भाजणीसाठी आपण पुदिन्याची चटणी बनवतो, तर भाजणीसाठी साहित्य घेतलेलं आहे. अर्धा वाटी शेंगदाणे, पाव वाटी जे भाजलेले चणे असतात त्याचे साल काढून घेतलेले आहे. इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही इथे जर तुमच्याकडे नारळ असेल तर त्याचा काप करून देखील घेऊ शकता. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालू. आधी थोडंसं तेल टाकून याला भाजून घेऊ. हे बघा, थोडंसं तेल टाकू एखादा चम्मच आणि छान याला भाजून घेऊ. शेंगदाणे छान छान खमंग भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता याला आपण काढून घेऊ गॅस बंद करून. मी शेंगदाणे काढून घेतलेले आहे. इथे 15 लसण पाकळ्या घेत आहे, त्या टाकून देऊ आणि त्याला पण छान भाजून घेऊ. असं ज्या आपल्या लसण पाकळ्या ते तेलात भाजल्या की सुंदर याची टेस्ट येते. मंद गॅसवरच भाजायचं आहे. हे बघा, लसण पाकळ्या भाजून होत आलेले आहे, छान कलर बदलत आहे. त्याच्यामध्येच आपण आता डाळवं टाकून देऊ आणि त्याला सोबत सोबत भाजून घेऊ. इथे तेल थोडंसं कमी वाटत असेल तर तेल टाकायचं थोडंसं, बिलकुल थोडंसं, पण मला इथे ठीक वाटत आहे सर्व, त्याच्यामुळे इथेच भाजत आहे मी. ते भाजलेले फुटाणे भाजले असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही आहे. त्याच्यामध्येच आपण खोबरा किस टाकून देऊ आणि छान याला पण परतून घेऊ थोडंसं लालसर होईपर्यंत. असं परतलं की खूप सुंदर टेस्ट येते याची. आणि ही चटणी जी आहे उन्हाळ्याच्या दिवसात खूप मस्त लागते आणि थंडी पण असते. कारण आपले ते जे खोबरा किस आहे ते लालसर होतपर्यंत आपण भाजून घेऊ. बघू शकता इथे लगेचच कलर बदललेला आहे खोबरा किसचा. तर आपण इथे गॅस बंद करून देऊ आणि थोडंसं भाजून घेऊ अशाच प्रकारे बंद गॅसमध्ये, कारण आपली जी कढई आहे ती गरम असल्यामुळे. मी एक गड्डी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून साफ करून आणि सुकवून घेतलेला आहे. बघा, बिलकुल पाणी नाही आहे. अशाच प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आहे हा पुदिना. कोथिंबीर घेतलेली आहे, अशा प्रकारे स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ म्हणजे सुकवून घेतलेली आहे, बिलकुल पाणी नाही याला पण. अशाच प्रकारे दोन्ही घ्यायचे आहे. आपण सगळ्या वस्तू भाजून काढून घेतलेल्या आहे. इथे कोथिंबीर टाकून देऊ आणि याला छान भाजून घेऊ मंद गॅसवर.
अगदी थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत. हे आपली कोथिंबीर छान कुरकुरीत झालेली आहे, तर आपण याला काढून आपण पुदिना देखील टाकून देऊ अशा प्रकारे आणि याला पण छान कुरकुरीत भाजून घेऊ. असं भाजल्याने काय होते की आपली जी चटणी आहे जास्त दिवस टिकते आणि खराब होत नाही. बघू शकता तुम्ही पुदिन्याचा कलर छान डार्क होत आलेला आहे, छान भाजत आलेला आहे हा. तर इथे जे आपली कोथिंबीर केली होती आपण ती पण टाकून देऊ याच्यामध्ये, म्हणजे थोडीशी आणखी ही पण कुरकुरीत होऊन जाईल आणि छान दोन्ही एकत्र थोडा वेळ परतून घेऊ आणि गॅस बंद करून देऊ. इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि थोडासा गरम गरम कढईमध्ये त्याला ठेवू, जेणेकरून हे छान आणखी कुरकुरीत होईल. कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं भाजून अशा प्रकारे आपण याला क्रिस्पी करून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला आवाज पण येत आहे. अशाच प्रकारे करून घ्यायचं. जर असं करायचं नसेल, जर तुमच्याकडे पुदिन्याची पावडर असेल किंवा कोथिंबीरीची पावडर असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळ्या भाजलेल्या वस्तू टाकून देऊ आपण. साहित्य टाकून दिलेलं आहे. त्याच्यावरती आता इथे चवीनुसार मीठ टाकू, मस्त लाल तिखट टाकू, लाल मिरची पावडर, हळद टाकू, मग इथे अर्धा चम्मच जिरे पावडर टाकू भाजलेली. आता पुदिन्याची पाने आणि कोथिंबीरचं हे आपण जे भाजून ठेवलेलं होतं ते टाकून देऊ, सर्वती वाटून घेऊ. प्रकारे आपण ही पुदिन्याची चटणी वाटून तयार करून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते किती सुंदर झालेली आहे. बघा एकदम मस्त झालेली आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून देऊ. चवीला तर खूपच सुंदर आहे ही चटणी. अशा प्रकारे आपली ही पुदिन्याची खूप सुंदर चटणी तयार झाली आहे. याला तुम्ही 1 ते 1.5 महिना स्टोअर करून ठेवू शकता आणि सगळ्यांसाठी खायला चांगली आहे. तर चला मग, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.